मित्रांनो बघा मसाला कुटायला आलोय बघा. पावसाचं तर वातावरण झालंय, बघितलं का? अजून लाईट टिकली म्हणजे जरा बरं आहे. आलोय बघा मसाला कुटायला आमच्या गावात. पावसाचं वातावरण लय झालंय. पाऊस एक अर्धा भर तास येऊन ये, नाहीतर जरा पाऊस जर आलं तर लाईट गेली का मसाला माझा निम्म्यात राहणार आहे. थोडा शेवटच्या टप्प्यावर आलाय, कांदा टाकलाय आता मिसळायला, थोडं हे झालं का ओके मध्ये होते. फक्त एक अर्धा तास लाईट टिकली पाहिजे बघा. आता टाकलंय मस्तपैकी इकडं बघा, इथं येतो आम्ही कुटायला. गाडी गाडीत बसलोय आपलं, बसलो तर गाडीतच येतं निवांत पैकी. पाऊस येऊ अगर ना येऊ, गाडीत बसायचं आपलं बघा मस्त पैकी. करून देते ते मावशी, दिलं का ते पूनमनं भाजून दिलं. आजी आहे म्हणून आजीमुळं सगळं लय होते बघा. पोर अजून आका आजी गावातच बसली आहे बघा. आकाला पाच वाजून गेले द्या. अक्काला फोन आला तिथनं शाळेतनं, म्हणलं थांब म्हणलं तिथं एका हॉटेलमध्ये वडापाव या गाड्यावर तिथं मी आलो म्हणलं, पंधरा वीस मिनटं थांब तिथं म्हणलं, होत आली चटणी करायची मग होतंय बघा. जायचं अक्काला घ्यायचं तर अंकित अजून डिगंचित नाही येईल, तिला अजून तिची गाडी अजून काय फोन आला नाही.
Unknown caller.
Phone तर सारखं येते बघा. हॅलो,
हॅलो.
हा बोला की.
हा भाई, आपलं ते एक किलो चटणी पाहिजे होता.
ॲड्रेस कुठला आहे?
सोलापूर.
हां हां, सातशे रुपये किलो आहे.
हो.
सातशे रुपये किलो आहे, सातशे.
सा- कुठला मसाला आहे का साधा आहे?
हां, मसाला काळा मसाला.
काळा मसाला.
हो.
पाचशे रुपये किलो.
हा,
मग अर्धा किलो देते का पार्सल? काय येत नाही.
अर्धा नाही हो, एक किलोपासून पुढं.
हा, मग ऑर्डर चार्जेस काय आहे का?
हो. काय म्हणला?
ऑर्डर चार्जेस काय आहे का ते सगळं?
नाही नाही, सा सातशेमध्ये पोच तुम्हाला होते.
असं का?
हो.
चालतं, दोन मिनिटात फोन करतो.
हो हो, चालते. दिवसभरातनं माझा हे हे फोन, हे जो आयफोन आहे का, हे तुम्हाला सांगतो दोनदा चार्जिंग करावं लागतो माझा. हे ह्याच्यावर सगळं ऑर्डर्स मी ठेवलं या, व्हॉट्सअप, फोनपे, हे सगळं सगळं टोटल कोणाचं किती पैसे आलं हे सगळं स्क्रीनशॉट काढून घ्यायचं, त्यांचं नावं हे करून घ्यायची, पुन्हा स्टिकर लिहायचं, हे सगळं ह्या फोनवर फोटो पाठवायचं त्यासनी, हे सगळं ह्या फोनवरनं ठेवलं आहे बघा. ह्याच्यावर काय लोड नाही. आणि ही जी आता व्हिडिओ चालू आहे ही फक्त व्हिडिओसाठी आहे बघा.
तर तुमचं काय चाललंय, झालं का नाही जेवण वगैरे? आणि एक वेळ अवश्य मसाला मागवा, पूनमनं केलेला मसाला असतोय, तुम्हाला सांगतो. स्वतः कष्ट स्वतः करती, भाजती मस्तपैकी, म्हणून चव आहे. तर एक वेळ फक्त मागवा, विश्वासानं फक्त एकदाच मागवा. एकदा तुम्ही मागवलं का शंभर टक्के तुम्हाला ती मसाला आवडणार. आता काय काय पार्सल डॅमेज होते ते आता लांब असल्यामुळं, अं, लांब असल्यामुळं काय होतंय, उशीर लागतो, पाच सात सात आठ दिवस होतं, मग एखादं फुटलं. आता आज मला दोन कंप्लेंट तशी आली की मसाला आमचा फुटलाय. त्यांना मी सरळ सांगितलं फुटलाय वापरू नका, तुम्हाला मी दुसरा पाठवून देतो. आपल्या जितक्या होईल कस्टमरला तितकं चांगलं. आपलं थोडं नुकसान झालं तर चालेल, पण आपल्या कस्टमरचं नुकसान झालं नाही पाहिजे, हे आपला हेतू आहे. फुटलाय तर तसंच राहू द्या म्हणलं, मी तुम्हाला नवीन पाठवून देतो माझ्यातर्फे, ती तसंच राहू द्या. त्यांनी फोटो टाकला, रिटर्न करा म्हणलं, काय अडचण नाही, तुम्हाला दुसरं पाठवून देतो.
Unknown caller.
Hello,
hello.
हा बोला.
हां, मी या नंबरवर तुमची फेसबुकवर ॲड पाहिली होती.
हो हो
हो, तर तुम्ही मसाला विकता ना?
हो हो.
हो, तर किती किलो आहे? कसं किलो आहे?
सातशे रुपये किलो आहे.
चारशे रुपये किलो.
सातशे, सेवन हंड्रेड,
काय काय?
सातशे रुपये किलो.
सातशे.
हा सातशे.
अच्छा, बरं बरं.
हो.
ठीक आहे. आणि आणि ऑर्डर कशी द्यायची?
ऑर्डर व्हॉट्सअपला या नंबरला पत्ता पाठवायचा, याच नंबरला पेमेंट करायचं, फोनपे किंवा गुगल पे, आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा.
हां हां. अच्छा, कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे?
नाही, कॅश ऑन डिलिव्हरी नाही हो.
अच्छा, बरं, ठीक आहे, मी कळवते तुम्हाला.
हो हो चालतंय. मित्रांनो, आपला जर मसाला मागवायचा असेल तर तुम्हाला चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्कावन्न पंच्याण्णव या नंबरला हाय करून व्हॉट्सअपला पत्ता टाकायचा, फोनपेला पेमेंट करायचं आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा. मग तुम्हाला पाच सहा दिवसात मसाला तुम्हाला घरपोच होईल. झालाय बघा मसाला, आता निघ जातो बाहेर. त्यात आधी भरायला लागली मावशी. पाऊस पण उतरलंय बघा, जाम काळं झराबाळ आलंय, एकदम काळं झराबाळ आलंय. आता इथनं भरून न्यायचा, घरी गेलं का पॅकिंग करायचं. झालं का बघा, हे असा मसाला होतो बघा.
झाले की तीन तास होत आले.
हा
तीन तास होत आले की.
हम्म कुठायला लय उशीर लागतोय हो.
हम्म.
मसाला आणि कुठं तर उशीर
अजून घरी गेलं का आम्हाला पण पॅकिंग करायचं, हे आमचं बिल लई टाईम जातो या, स्टिकर लिहायचं, पॅकिंग करायचं. तर लाईट टिकली आज, आज बरं चाललो.
अहो आज पाऊस पडलाय म्हणून.
हम्म.
पाऊस पडलाय आणि ती ही झाली अजून आर्टिंग पोचला असेल त्या लाईटीला.
हां, आज डंक चांगला चालला, नाही तर दोन दिवस तर खेळ खळबळ होत होता.
मोटर बंद आहे ते आज. काल तर अहो कवा येळभर चालूच नव्हता.
हां,
रात्री लाईट आली तरी चाललं नाही.
आज थ्री पीस लाईट असून बरं चाललं तरी.
ते आज मोटर बंद आहे त्या पा पाऊस पडल्यामुळे.
हम्म, हम्म.
मोटरवाली कसलीच लाईट येऊ देत नाही.
मसाला केल्या केल्या वास जबर सुटतोय हा. मला तर मी घरी गेलं का पहिले तेल चटणी खात असते, प्रत्येक नवीन मसाल्यातली तेल चटणी खातो.
<laughs> ते जगताप आणि बरं आहे की मग.
हम्म.
जगताप तर नाही मसाला झाला का इथून मटण आणा इकडे जातो असते.
नाही नाही, मी आता घरी गेलो का तेल चटणी घेतो आणि खातो, भारी लागते तेल चटणी एकदम. तर असा आहे बघा हा एक काळा मसाला आपला मस्तपैकी कसं दिसतोय सांगा. कॅमेरा जरा वेगळं दिसतं, पण वापरल्यानंतर बघा एकदम चविष्ट आहे. आता हे भरायचा, हे राहिलेलं टाकायचं, त्यात बांधायचा, न्यायचा.
मसाला झाला. मसाला मस्त एक नंबर होतो.
मसाला एक नंबर आहे. मसाल्याला भाजणारी बी एक नंबर आहे आणि करणारी बी एक नंबर आहे हो. <laughs>
भाजणारा म्हणजे असतंय सगळं. भाज जे चांगलं भाजतंय त्याचं चांगलं होत.
हाय की ते हे तर बिन बारीक ही चांगलं करावं लागते हो, मोठं बगर राहून चालत नाही.
तुमची भाजते ती बरं का चांगली.
हम्म.
चांगलं भाजते त्यामुळे उरागतो, नाहीतर एवढ्याला लय टाइम लागतो करायला.
नाही नाही, पूनम लय म्हणजे कष्ट लय करते त्याला.
दोन किलोला एक तास लागतो मला करायला नसतो या.
हो. हम्म. मसाला चांगली भाजते ती, भाजण्यावर सगळा खेळ आहे हो, मापात भाजलं तर सगळं आहे.
भाजते तुमचं लय भारी मसाला आहे. याला क्वालिटी जमाना इथं गावाला तांबड्या चटणी वाणी करते ती.
हम्म. आपल्या गावात असं कोण बनवतच नाही.
बनवत नाही ते असं.
हम्म. लगेच उलत पालत करून हे करते ती. या
हे खोबरं तर नुसतं हिरवच तुकडंच सगळं आलं.
हम्म. आमच्यात तसं नाही, पूनम लय कष्ट करते याला.
नाही कष्ट करते चांगलं बस.
कष्ट कष्ट केलं म्हणून जाते त्याला. तुम्ही बघता रोज डंका येतोय, रोज रोज डंका व्हाय तरी पण कमीच पडतोय.
भाजते ते चांगलं एक नंबर असत.
हम्म. गेली बघा लाईट, मसाला व्हायला गाठ लाईट गेली. भाजण्यावर सगळं आहे हो.
हम्म,
तर झालाय बघा आता मसाला करून झालाय, आता घ्यायचं गाडीत ठेवायचं जायचं. आणि पाऊस पण तुम्हाला सांगतो काही बारीक बारीक पाऊस चालू झाला या.
पाऊस आता येईल सकाळ.
मसाला व्हायला गाठ आणि पाऊस यायला गाठ बघा. तर चला जातो आता मी पण घरी. आता काय पाऊस गाडीत बसल्यानं काय टेन्शन नाही, गाडीत ठेवूस तरच जरा टेन्शन आहे. गाडीत ठेवलं का पुन्हा पावसाचं टेन्शन नाही, घरीच जाते डायरेक्ट.